हाय, नमस्कार दादा. झालं का जेवण सगळ्यांचं तुमचं? हो का? जय श्रीराम, जय श्रीराम. कसे आहात? हो, मस्त आहे दादा. बोला ना. हाय, नमस्कार. हाय दीदी, हाय.
काय काम करता? काय नाही दादा, आहे छोटं बाळ आहे. <clears throat> कैसे हो आप? कैसे हो आप? कहाँ से हो? रत्नागिरी. हाय मयुरी ताई, हाय, नमस्कार. <clears throat> Please सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि भानावर राहून कमेंट करा सगळ्यांनी बरं का. सगळ्यांनी स्व भानावर राहा राहा आणि कमेंट करा. तोंडाला येईल ते काय बोलू नका. स्वतःच्या घरी पण आई बहीण आहे अशा कमेंट करा. जाऊ दे रे, फालतू कमेंट नाही वाचत मी. गुड मॉ गुड मॉर्निंग नाही आता बरं का. मनोज, तुला काय काकू दिसली का रे? हाय, नमस्कार. गप ना, किती मस्ती करते. मैं मीनू किन्नर बोल रहा हूँ सिस्टर, मैं रिप्लाई लाइफ में एक अच्छी विनर हो सिस्टर, बिल्कुल आपके ही तरह औरत में. हा क्या विजय, हाय, नमस्कार विजय दादा. मयुरी ताई, माझे पण व्हिडिओ लाईक वर जाते. हो हो, तुम्ही ताई मला हे करा ना, माझ्या चॅनलला हे भेट द्या, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सपोर्ट करते ताई. हाय, नमस्कार. कुठून? रत्नागिरीवरून. करण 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 हम्म. हो, बोला बोला. लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. झालं का जेवण? हो दादा, झालं जेवण झालं. एक आहे दादा, जेवण झालं आहे. तुमचं झालं का सांगा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. डबा नको.
सबस्क्राईब केलं. ओके दादा, धन्यवाद. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. सगळ्या दादानी, सगळ्या ताईनी, दादानी, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार. कमेंट करा, कमेंट करा. ये बाळा इथं, इथे ये. झोप आली ना ते पिलू. दे तुझ्या मोबाईल दे हातात. नमस्कार. सगळ्यांनी भानावर राहून कमेंट करा. मगाशीच म्हटलं, सगळ्यांनी भानावर राहून कमेंट करा. राधे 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 ताई, राधे राधे दादा. हाय ताई साहेब, हाय दादा. साई दादा नमस्कार. साई दादा, झालं का जेवण? साई दादा, जेवण झालं का? आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तुमचं झालं का जेवण? हो दादा, जेवण झालं. येस दादा, जेवण झालं आहे. तुमचं झालं का दादा जेवण? मुद्दामून तू पण बंद करून देतो ना मोबाईल, आहे की नाही? हाय गणेश, नमस्कार. मयुरी ताई हाय. मयुरी हाय, नमस्कार. खाऊ पिऊ, देवाचं भजन करू. ताई, काल कुठे फिरायला गेला होतात? चेतन दादा, आम्ही इकडे होते हो, पुण्याला गेले होते. काय रत्नागिरी. ताई साहेबकडे भरपूर पैसे आहेत ना.
जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे दादा. स्वप्नील दादा, जेवण झालं आहे. तुमचं झालं का? यस दादा, मराठीमध्ये कमेंट करा. मी पण रत्नागिरीचा. हो का चेतन दादा? जब संभव आहे तो बघा. हाय ताई, हाय दादा. गणेश दादा नमस्कार. किरण दादा हाय, नमस्कार. हॅलो मयुरी, हॅलो, नमस्कार. लाईव्हला लाईक करा सगळ्या भाव माझ्या सगळ्या भावाने, सगळ्या बहिणीने लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का ताई? हो रवी दादा, जेवण झालं. तुमचं झालं का रवी दादा जेवण? नाही हो, बोला ना. यस दादा, बोला. मुलं त्रास देत आहेत. सविता शिंदे ताई हाय, नमस्कार. खूप छान दिसत. आहेत बा, इकडं खेळतात तिकडं मुलं दोघं पण. हाय मयुरी, हाय, नमस्कार ताई. जेवण झालं का? हो गणेश दादा, जेवण झालं दादा. तुमचं झालं का? नाही ताई, हो का? नाही तर काय जण, काय गणेश नावाचे काय जण असतात तर किती बेकार असतात बाबा, आणि काय जण बघा किती छान बोलतात. अं, पाऊस कुठे गेला आहे? देवाला फोन करा भाऊ, मागवा पाऊस, मागवा मागवा. गणे चेतन दादा, पावसाला फोन करा आणि तुम्ही फोन पाऊस मागवा बरं का. कुठले आहात? रत्नागिरीमधून दादा. हाय, नमस्कार. कशी आहे? मस्त. हो का राहुल दादा? येस दादा, मध्ये इंग्लिश मध्ये मराठी असं नका करू. यश दादा, येस येस दादा, मराठी इंग्लिशमध्ये नका कमेंट करू, मराठीमध्ये कमेंट करा. हाय, नमस्कार.
बोलणार नाही का जाऊ मी? सगळ्यांना दादा बोलत असते, सगळ्यांच्या कमेंट वाचते दादा मी, बरं का. कुठून आहे? रत्नागिरी. राजदादा आलात का? Like done, thank you राजदादा. झालं का जेवण तुमचं राजदादा? कुठे राहता तुम्ही मयुरीताई? रत्नागिरीमध्ये राहते दादा. ताई जेवण झालं का? हो दादा. विकास दादा झालं? विकास दादा जेवण तुमचं झालं का? हो झाले. आणि तुझं? हो राज दादा, माझं पण झालं. कशाला भावी हा कशाला करायला गेले? येस दादा, येस येस येस, बरं का. अगोदर ताई बोललात, अगोदर नंतर आंटी म्हणताय. अहो येस दादा म्हटलं मी तुम्हाला, चांगलं म्हटलं. आंटी आणि घंटी नका करू तिथं बरं का. आंटीची घंटी नका वाजवू. नीट बोला, नीट बोला, नीटच बोलत जायचं बाळानो, बरं का. आम्हाला पण वाकडे शिरता येतं, मला पण लय वाकडे शिरता येतं. नर नीट बोलते ना, नीटच बोलत जा ना. असलं काय बोलत जाऊ नका आंटी आणि घंटी. आंटी काय इथे युपी युपी बिहार नाही, आंटी घंटी हे महाराष्ट्र आहे, समजला का? इथे आंटी कोण बोलतच नाही. हाय पण हा पडले. लक्ष्मण दादा नमस्कार. ताई नमस्कार. मी मगाशा लाईव्हला फेक लोकांना बोललो, ती कमेंट ताई दिसली नाही की वाचली नाही तुम्ही? वाचली ना केदार दादा, सगळ्यांच्या कमेंट वाचल्या होत्या. हॅलो ताई, बाळाची काळजी घे. हो विकास दादा. मस्ती करते ते, मस्ती करता का? हो का? मला दादा बोलू नको, मी फक्त एकवीस वर्षाचा आहे. ओके, बरंच बरं चंदन. अं, कुठून आहात ताई तुम्ही? रत्नागिरीवरून. हाय ताई. ताई मला बी बहीण नाही आहे. हो का गणेश दादा? बरं बरं. आपल्या लाईव्हवर सगळे बहीण आणि सगळे भाऊच आहे गणेश दादा, असं म्हणू नका. हाय. अं, काय झालं? का चिडलात? काय नाही राणी ताई, बोला ना. काय चालली सांगा. काय नाही केदार दादा, बोला. झालं का केदार दादा राणी ताई जेवण झालं का तुमचं? ओळखलं का मला ताई? हो बोला ना प्रशांत दादा, बोला. Like done, thank you.
ये सबने कहा, तू धोखा है ये सबने कहा,
पर मैंने ही इनकार किया, मुझे मिलना ही था मैंने बेवफा से प्यार किया. कुठे आहे पप्पा? पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? कुठे आहे? ताई, तू कुठून आहे? मी रत्नागिरीवरून. बाळाचं नाव काय आहे? बाळाचं नाव प्रणवी आहे आणि मुलाचं नाव अं, संभव आहे. अरे बाळा, मैं नहीं गाना लगा रही, मेरी छोटी लड़की. दीपक हॅलो. आवाज कमी कर मोबाईलचा. संजय, घाण कमेंट नको.
हा.
कोण आहे? पप्पा, हाक मार पप्पाला, आवाज मार. तुम्हाला मला ताईची आठवण येते म्हटलं होतंच ना ताई. हो हो, बोला ना. हाय ताई, नमस्कार. हाय दादा. जाऊ द्या, तुम्ही खूप बोर असता, मी जातो. ओके, जावा जावा, बिंदास जा, बिंदास जावा. त्यांना पुन्हा जायचं नाही, बिंदास जावा. इथे धांगड निघा नसतं युपी बिहार सारखं, बरं का? दर्द मुझे मिलना ही था मैंने. काय झालं राणी ताई हसायला? पिल्लू बघा कसं गाणं लावते पिल्लू. तू धोका है सबने कहा.
पिल्लू, थांब, लावून देतो. हे बघ.
राणी ताईला खूप ते हो ना.
गाणं लाव.
ताई, बाळाचं नाव काय आहे?
हे बघ.
बाळाचं नाव विकास सांगितलं, मुलीचं नाव प्रणवी आहे. ताई कुठे राहते?
दे इथे लावून दे.
गणेश दादा सांगितलं तुम्हाला, रत्नागिरीमध्ये. राणी ताईला मुलगा होणार आहे ना? हो का? हाय ताई, दीदी हाय दादा. छान दिसते आज ताई, स्वागत कर.
पिल्लू.
तर चाललो सासरवाडीला. हो का? ताई स्वागत कर, नाही तर चाललो सासरवाडीला. हो का? काय सासरवाडीला? उमेश दादा नमस्कार. विलास दादा हाय. काय करत आहे ताई? काय नाही संतोष दादा, बोला. जेवली का पिल्लू? हो पिल्लू जेवली. जेवण झालं का ताई? हो झालं.
सासरवाडीला चालत का? तो सासरवाडीचं गाणं माहिती आहे ना? ताई, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? नाही, ऊन आहे. तर लाईव्ह चालू आहे. काय आवाज करतोय? लाईव्हला सुद्धा आवाज जातोय. शांत बस की. हा, Okay bye, okay bye. ताई, तुम्ही भरणीचे आहात का? नाही रे प्रशांत दादा, कालपासून काय सांगते मी रत्नागिरीचे आहे म्हणून. नमस्ते नमस्ते. माझा लाडका जावई चालला सासरवाडीला. हा, लाडाची नाही ती पण आहे. लाडाचा जावई चालला सासरवाडीला. <laughs> गाव कोणतं? रत्नागिरी. राम राम ताई, राम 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 राम. लाडाची बायको, हा लाडाची बायको घेऊन चाललंय जोडीला आणि लय दिसान निघाले सासरवाडीला, है की नाही? हं? जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं आहे. तुमचं झालं का? दत्तू दादा हाय. रत्नागिरीमध्ये पाऊस आहे का ताई? नाही विकास दादा. ओके ताई, ओके. ए पिल्लू आल्या, तुझ्या घरात ठेव पिल्लू, बरं का? हाय ताई, हाय, नमस्कार अशोक दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा रे, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. झालं जायचं नसतं. बोला कोकण. ताई, तू मराठी आहे का मग आदिवासी आहे? मी मराठी आहे दादा, गणेश दादा. नाव काय आहे तुमचं? माझं नाव आहे मयुरी. नमस्कार दादा, नमस्कार. मी केलं लाईक डन. आपण रत्नागिरी आहे, आपण किती?
शिर्डीत आहे हो का दादा? गणेश दादा, बरं बरं. किती लांब लांब हो का दादा? मराठीमध्ये दादा कमेंट करा. व्हिडिओ मस्त आहे सगळे. हो का दादा? धन्यवाद दादा. मी आहे आत्ताच आलो दिल्लीहून, मुंबई उडान भरून आलो. तुमचे रील्स बघून खूप छान आहेत. हो का? बरं बरं. रुपेश पाटील, शुभ दिवस ताई. शुभ दिवस विकास दादा. बाई चहा. चला, बाय बाय. सगळे कुठे गेले आपले काय माहिती.